शहादा येथे आदिवासींचे खोटे जात प्रमाणपत्र देत असल्याची बिरसा फायटरची तक्रार. शहादा प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन. खोट्या दस्तऐवजांची शाळेत चौकशी सुरू. शहादा तालुक्यातील टोकरेकडे जातींच्या लोकांना किंवा गैर आदिवासींना अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देऊ नये, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रांत अधिकारी शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, प्रभुदत्तनगर नगर शाखेचे अरुण पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. खोट्या दस्तऐवजांची चौकशी संबंधित शाळेत सुरू असल्याचे प्रांताधिकारी यांनी सांगितले आहे. भारतीय संविधानाने आदिवासींना म्हणजेच अनुसूचित जमातीला 60% आरक्षण दिले आहे, परंतु काही गैर आदिवासी लोक गैरमार्गाने अनुसूचित जमातीचे खोटे जात प्रमाणपत्र मिळवून आदिवासींच्या आरक्षणाचा गैरफायदा घेत आहेत. आदिवासींच्या आरक्षणात घुसखोरी करून आदिवासींच्या सवलती घेण्याचा प्रयत्न करीत आहेत. खोट्या जात प्रमाणपत्राच्या आधारे गैर आदिवासींनी अनुसूचित जमातीच्या लाखो नोकऱ्या भडकावल्या आहेत. अशा गैर आदिवासी लोकांमुळे सरकारने अधिसंख्य पदे निर्माण केली. 12,500पेक्षा अधिक रिक्त पदे अद्यापही सरकारने भरली नाहीत. त्यामुळे आदिवासी उमेदवारांवर अन्याय होत आहेत. शहादा तालुक्यातील कमरावत, शेलटी इत्यादी गावातील टोकरेकोडी जातीतील लोकांनी शाळेच्या रजिस्टरवर फेरफार करून 1950 पूर्वीच्या पुरावा, मानवी दिनांकाचा खोटा पुरावा काढून घेतला आहे. त्यामुळे शहादा तालुक्यात अनेक लाखो लोक खोट्या दस्तऐवजांच्या आधारे अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. काहींनी मिळवले आहे. हे आदिवासींच्या आरक्षणाची अत्यंत धोकादायक बाब आहे. चोपडा विधानसभेचे माजी आमदार सौ लताबाई चंद्रकांत सोनवणे ह्या टोकरेकोडी जातीचे आहेत, हे सिद्ध झाल्यानंतर माननीय अध्यक्ष, अनुसूचित जमाती जात प्रमाणपत्र समिती नंदुरबार व माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांनी सौ लताबाई चंद्रकांत सोनवणे यांचे टोकरेकोडी जातीचे प्रमाणपत्र अवैध ठरवले आहेत. त्यामुळे टोकरेकोडी जातीचे लोक अनुसूचित जमातीत येत नाही हे सिद्ध झाले आहे. म्हणून.